नमस्कार, पंढरपूरला पोचलो आणि आता जेवायला चाललो आहे. आता चाललो आहे जेवायला. विजयाते आणि पुढे आहेत, आम्ही आता पाठून चाललो आहे. जिथे रूम घेतले होते तिथे जागा फुल झाली, त्यामुळे आम्हाला दुसरीकडे
सारडा भवन मध्ये आता घेतलं आम्ही.
सारडा ना, सारडा भवनमध्ये आम्हाला रूम भेटलं आहे तिकडे.
हा, सारडा भवन. सारडा भवन.
आणि 2 मिनटाच्या अंतरावर ते हे आहे.
जेवायला
आज काय दर्शन होणार नाही.
सकाळी जायचं.
आता वाजले किती, 10 वाजायला आलेत.
10 वाजले, 11 वाजले.
हे आता जेवण करायचं, झोपायचं, सकाळी 8:30 वाजता निघायचं आहे. चला जेवण करायला जाऊ. हे परमार्थ आश्रम आहे, इथे आमच्या जेवणाची सोय आहे. आणि ते आमच्यापैकी काही लोक इथे आहेत, बरोबर ना?
हो.
ही मंडपाला लाईन आहे आणि ह्या साईडलाच मंदिर असेल ना?
नाही, तिकडे
ह्या साईडला मंदिर आहे, ह्या साईडला मंदिर आहे.
आपल्या रूम पासूनच लाईन आहे.
फुल लाईन लागलेले आहेत. चला आपण जेवणाचा आस्वाद घेऊ.
एवढी गडबड पण झाली नसती.
आमचं जेवण झालं आणि आता थोडं नाश्ता पण घेतलेलं आहे दुसरं. <laughs> आता झोपायला जायचं आहे.
आता जातो झोपायला आम्ही.
थोडा फेरफटका मारतोय पंढरपुराचा. मी तर पहिल्यांदा आलोय. तुम्ही किती वेळ तुमचे
सहा सहा सात सात सहा सात वेळा जातो आणि मध्ये येतो ते वेगळे तेव्हा.
हा का? दुसरं पाणी बॉटल, वेपर्स वगैरे घेतलेले आहेत टाइमपासला. फेरफटका मारत जरा पंढरपूर.
सकाळी उठून आम्ही परत फेरफटका मारणार.
गाणगापूर आपण 5-6 जण, 7-8 जण बघूया आणि जाऊया.
नाही पण ते इकडे
13 जण पाहिजे, 13 जण.
हा, मग 13 जण होतील ना आपले?
300 रुपये, 300 रुपये घेणार एकाला 300.
एकाला 300 ना?
गँग बघा, हे सर्व हे आहेत ना, बाहेरचेच आहेत ना हे.
हो, इकडे राईट घ्यायला पाहिजे. आपण पुढे आलो, लय पुढे आलो, पुढे आलो आपण परत.
हा
बघा रस्ता चुकायचा,
परत पुढे जायला पाहिजे.
रात्र फिरायचंच आहे ना. <laughs>
ठीक आहे ना, विचारू.
नाही, परत मागे यावं लागणार.
चला
हा
रात्रीला बघा पंढरपूर शांत. 11 वाजले. इथे आहे श्री दत्त मंदिर संस्थान, श्री क्षेत्र देवगड, तालुका नेवासा, जिल्हा अहमद.
सारडा कुठे आले ते?
ह्या लेफ्टचं बोर्ड आहे का नाही?
हा नदीपर्यंत जावा.
तिथनं सरळ जायचं.
Thank you, thank you.
बस, ती गाडी येईल तिथे.
तो डायरेक्ट तिथेच जा.
आपण अजून नाही तर पुढे फिरत गेला असं अजून. हे भडगावकर श्रीराम मंदिर आहे, जुनं आहे. इथून नाही, हे बंद आहे ना. हे बघा, उद्या सकाळी इथून दर्शनाला जायचं आहे. मोबाईलला शूटिंगला परमिशन नाही देणार थोडी. हे बघा, ही लाईनला आहे.
मला बोलले इथे बुकिंगच नाही, एका गाडीची दिली.
मंदिरचं काम चालू आहे, देखभाल. आणि इथे आम्ही <clears throat> राहायला आहे, इथे आज थांबणार आहे आम्ही. सरडा भवन से रूम दाखवतो तुम्हाला. काका आला तिकडे? हो काका, आला तिकडे. आमचं रूम आहे.
आता कसं आलं, इकडं तिकडे लोक राहतील आहे.
इकडे
धरा पिशवी ठेवा.
अहो, केवढा आहे मोठा झाला.
इकडे माणसं, हे आम्ही लोक इकडे आहोत.
केवढा अख्खे दोन वर्षी आपल्या राहते असतात राणे साहेब.
झोपायची सोय, पाणी बॉटल.